मी आज भेटायला येण्याचं कारण खूप जुनं आहे मला आठवतं की ते दोन हजार सहा सातला आम्ही एकत्रच होतो त्यावेळेस ऊस प्रश्नावर इथेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला उभा होतो त्यावेळेस हे तरुण पोरं आम्हाला पाठिंबा द्यायला आणि भेटायला आले होते महाराष्ट्र थांबणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हणलं मला याच्यावर पूर्ण विश्वास शेतकऱ्याच्या प्रश्नावर जोही कुणी बोले बच्चू कडून आवाज उठवला त्यांचा अध्यक्षपद काढून घेतलं हा बिचारा काय सांगायला गेला होता कृषी मंत्र्याच विधान भवनातलं जे काही वागणं होत ते दाखवायला गेले त्याला अमानुषपणे मारहाण केलं म्हणजे यांच्या विरुद्ध कुणीही आता प्रश्न विचारणार नाही विचारले न पाहिजे कारण यांना महाराष्ट्र थांबवायचा था नाही कृषी मंत्र्याचा सुद्धा दोष नाही मी त्यांना आता सांगितलं त्यांचा दोष नाही तुम्ही बघा ज्यांना खोके मिळाले ते सगळे खोके बाहेर येऊ लागले त्यांच्यावर इन्कम टॅक्सच्या धाडी पडू लागल्या त्यांना नोटीस जाऊ लागल्या सत्ताधारी पक्षाच्या एका खासदाराला त्याच्या ड्रायव्हरला कुणीतरी पाचशे कोटीची जमीनच भेट दिली दे। कोणी हॉटेलचे टेंडर भरायलेत कुणी जागा घ्यायला सन्मान्य यांचा काय दोष हो। त्यांना खोके नाही मिळाले ते बिचारी रमित काय मिळतं का बघू लागले तुम्ही त्यांचं जे पाहिला शॉट तो सिक्वेन्स बसत नाही ते असं डोक्यावर ऍक्शन करू लागली की पत्ता बसेना राजीनामा देऊन चांगलं खूप आहे ना पण मला सांगा की इतका निर्ढवलेला माणूस आहे तो माणिकराव कोकाटे तो काय म्हणला मी विनयभंग केला का अरे त्या पवित्र सभागृहात बसून तू लोकशाहीचं वस्त्रहरण केलं अजून काय विनयभंग करायचा राहिलाय त्याच्याही पुढे जाऊन त्यांचं वक्तव्य असं आहे की वर्तमानपत्राच्या बातम्या ऐकून मुख्यमंत्र्यांनी आपलं मत बनवलं कारण कसं आहे तीन पक्षाचं सरकार यांची मालक वेगवेगळे आता अजितदादाची अडचण अशी की कुणी रम्मी खेळायला कुणी काय करायला याच्यावर राजीनामा घ्यायचं म्हणलं तर अर्ध मंत्रिमंडळ रिकामा होऊन जाईल दे। त्यांना राजीनामा घेता येईल अडचणच आहे ना, ना। काय महाराष्ट्र सरकार काय चाललंय विधानसभेत मराठी भाषेच काय प्रत्येक विभक्ती सगळं लावून शिवीगाळ एकमेकांच्या अंगावर मारा मार्या मंत्रिमंडळ कॅबिनेट मंत्री रम्मी खेळायले जे ग्रह राज्यमंत्री त्यांच्याकडे डान्स बार निघायला चाललंय का महाराष्ट्र थांबणार नाही आता महाराष्ट्र थांबायचं लक्षणच नाही वेगळ्या ट्रॅकवर खूप वेगळ्या ट्रॅक सरसामान्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न वारंवार होतोय काळात झालाच ना मला बघा नाही या तरुणाने काय केलं होतं ठीक पत्त्याचा डाव टाकला त्याचं चुकलं तो एकच टाक डाव टाकला दोन डाव लागत ना आणि सहा लोक लागतात ते बिचारे तेवढं चुकलं त्याला मारावं एवढं बाहेर जाऊन काय चाललंय काय आज सुरज चव्हाणांना अटक झाली हे सगळं काय सांगतो ना हे दिखावाय सांगा परत हे सूरज चव्हाण देणं सांगितलं हकालपट्टीची आहे माझं म्हणणं सूरज चव्हाण हा छोटा मोहर आहे राजीनामा तर कृषी मंत्र्याचा घ्यायला पाहिजे राजीनामा कृषी मंत्र्याचा घेतला एवढा असंवेदनशील कृषी मंत्री यापूर्वी महाराष्ट्राला काही दिला आपला भेटाळचा पंचनामा करा त्यांचे वाक्य हो आता ते कसं आहे कायद्याचं सगळ्याला माहित असत पण ज्या पद्धतीची मारहाण आहे मी त्या तरुणाला भेटायला आलो या तरुणाने मला एकदा अशाच आंदोलनात पाठिंबा दिला होता मला वाटतं मी लातूरमध्ये आलो पहिल्यांदा त्यांना भेटावं म्हणजे मी इथं आलेलो आहे मला वाटतं हे सगळं पाहिल्यावर आज सन्माननीय राज्यपाल महोदय बोललेले आहेत की भाषेवर जर अशांतता असेल तर परकीय गुंतवणूक कशी येणार ते तिथे फार मोठं पद मी त्यांना काय बोलाव लोक विधान भवनातलं गोंधळ पाहतात एकमेकाला शिव्या दिल्या एकमेकाला मारलं सत्ताधारी पक्षाचा आमदारच मंत्र्याशी कसा बोगतो हे सगळं पाहतात त्याच्याहून सुद्धा लोक ठरवतात इथं गुंतवणूक करावी का न करावी आमच्या मराठी माणसाला कसं मारलं जातं त्या मराठी तरुणीला कल्याणमध्ये मारलं अमानुषपणे मारलं ती मार तरुणी आज हॉस्पिटलमध्ये आहे आमच्या पक्षाचे तरुण नेते अविनाश जाधवने तिचा सगळा खर्च उचलला आमच्याच एका तरुण कार्यकर्त्याने सतीश गावाने त्याला पकडलं पोलिसांनी नाही पकडलं तरीही आम्ही दोषी आहोत आम्ही परप्रांतीला मारतो आमचंच म्हणणं नाही गुजरात लोक काय म्हणतो राजस्थान काय म्हणतात विचारत नाही म्हणून महाराष्ट्र किती सहन करतो म्हणून महाराष्ट्रीयन लोकांवर अत्याचार करू नका त्या पोराना जर पोलीस स्टेशनला त्या व्यक्तीला दिलं त्या निशिकांत दुबेला तो झा कुठला विचार बिहार मधलाच आहे तुझ्याच गावचा आहे मी तर निशिकांत दुबेला आव्हान दिलेलं आहे माझ्या हातात जर तो पोरगा सापडला जी लात त्याने त्या तोरुणीला मारली तो पाय काढून हातात दिला असता त्याचा सुदैव आहे की तो त्या तोरणाला सापडून पोलीसला दिला महाराष्ट्र असा अत्याचार सहन नाही